आमच्या शहर अध्यक्ष महिला आघाडी प्रमुख होत्या. प्रणिताताईंनी एक फोन केला की पाचशे महिला नेहमी मीटिंगसाठी हजर राहायच्या, कार्यक्रमासाठी हजार महिला हजर राहायच्या. प्रणिताताईंनी ठरवलं तर ती काहीही करू शकते, कुठलंही काम तिच्यासाठी अवघड नाहीये, कारण काय ती जमिनीवर चालणारी व्यक्ती आहे, ना की नगरसेवक झाली तर डोक्यात हवा घेऊन आकाशात उडणारी व्यक्ती. प्रणिताताई, तुमची मेहनत आहे, तुमचा अनुभव आहे, आज तुमच्याकडून खूप काही शिकायला मिळतं. तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून किरण दादा सुद्धा काम करतो आहे, पण लोकांनी पण त्याला सुद्धा आपलं मानलेलं आहे, म्हणून त्यालाही त्यांनी भरभरून मत सन्मान दिलेला आहे. आणि तुमच्या दोघांच्या पाठीशी आहेत ते म्हणजे तुमचे अण्णासाहेब आणि राजन दादा, राजन घोरपडे सर, आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे आपले कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब. एवढी सगळं पाठबळ असल्यावर कोण मागे राहू शकतं विचार करा. कारण काय कुठलंही काम करायचं झालं तर ही या हे सगळे महानुभाव त्यांना नेहमीच सपोर्ट करत आलेले आहेत आणि नेहमीच त्यांना पाठिंबा देत आलेले आहेत. भगिनींनो, निवडणूक आता थोडेच दिवसात होऊन जाईल, शेवटचे हे दहा दिवस राहिलेले आहेत. खूप मेहनत करायची आहे, खूप संघर्ष करायचा आहे. अनुभव कसे येत आहेत हे माझ्यापेक्षा तुम्हालाही माहिती आहे. विरोधक तुम्हाला किती त्रास देत आहेत, किती टॉर्चर करतायत हेही सगळेजण तुम्ही अनुभवत आहात. असं पण तुम्ही एका वाघिणीच्या कार्यकर्त्या आहेत एवढं लक्षात ठेवा, जी कधीही घाबरली नाही आणि शांत बसली नाही. त्याच्यामुळे तुम्हीही कधी घाबरू नका आणि शांत बसू नका. ते लोक फक्त तुम्हाला धमकी देऊ शकतात, तुमच्या केसालाही हात लावू शकत नाही, कारण काय तुमच्या पाठीमागे आहेत ते म्हणजे तुमचे कार्यसम्राट आमदार साहेब, ज्यांनी सांगितलंय जर कोणाला एक छोटीशी धमकी जरी आली तरी तुम्ही मला फोन करून सांगा, पुढचं मी बघून घेतो. जर एवढं मोठं पाठबळ आपल्या कार्यकर्त्यांच्या मागे जर असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची भीती नसावी, एवढी मी आज भगिनींना इथे सांगते. भगिनींनो, दोन डिसेंबर ही आपली निवडणुकीची तारीख आहे. मागील पाच वर्ष ज्या दिवसाची आपण वाट बघत आलेलो आहोत, थोड्याच दिवसात तो दिवस येईल आणि जी आमची काम केल्याची पोचपावती आहे त्या दिवशी त्या दिवशी ते मतपत्रिकेत रूपांतर होऊन एका मतपेटीमध्ये बंद होईल. तर आपणा सगळ्यांना विनंती आहे की प्रणिताताईचं काम तुम्ही बघितलेलं आहे. प्रणिताताई किती प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन छोटी छोटी कामं असू दे, तिने कधी असं मनात विचार नाही केला की मी नगरसेविका आहे, मी इतक्या वर्ष झाले मी नगरसेविका आहे तर मी ही छोटी कामं का करू.
तर प्रत्येकाचं काम न काम ती आतापर्यंत करत आलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती करेल की त्या भगिनीच्या पाठीशी उभी राहा, किरण दादाच्या पाठीशी उभे राहा आणि विजय खेचून आणून त्यांच्या पदरात द्या, जेणेकरून लोकांनाही विश्वास बसेल की लोक बदलापूरची सुशिक्षित आणि सुजाण आहेत आणि काम करणाऱ्या पद्धतीवर ते जास्त विश्वास ठेवतात, ना तर दडपशाहीवर आणि दादागिरीवर. भगिनींनो, कोणीही काही म्हणो पण प्रणिताताई प्रणिताताई आहे. आज दोन डिसेंबरच्या दिवशीची निवडणूक आहे, यावेळेस तुम्हाला थोडं वेगळ्या पद्धतीची निवडणूक आहे. संजय दादा आगिवले, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून आपल्या बाजूचा वॉर्ड प्रभाग क्रमांक नऊ चे उमेदवार संजू दादा आगिवले यांचं खूप खूप स्वागत करायचं आहे. सानिका जाधवताई, आपण पण वर यायचंय. नीरू कौशल आंटी, आप भी ऊपर आ जाइए, बाकी सब लोग सामने बैठ जाइए. संगीता घोडेस्वार ताई, आपण पण वर यायचंय. असं दोन डिसेंबर निवडणुकीची तारीख आहे. सगळे आपल्या आजूबाजू दोन्ही वॉर्डाचे प्रभागाचे उमेदवार इथे उपस्थित आहे, नगराध्यक्षाचा उमेदवार इथे उपस्थित आहे. आपणा सगळ्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही जे काम करतायत तसाच जोश आणि तसाच उत्साह कायम राहू दे तीस तारखेपर्यंत, आणि तोच उत्साह मतदान मतदार मत वोटिंग बूथ पर्यंत, म्हणजे मतदान करायला वोटर्सना तुम्ही जास्तीत जास्त संख्येने वोटिंग बूथ पर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपलं मताधिक्य वाढेल, आपलं जे मतदान आहे ते जास्तीत जास्त संख्येने होईल. ह्याच्यासाठी सगळ्यांनी जास्त मेहनत घ्या, कारण का ही नगरपालिकेची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये एक एक मताला सुद्धा खूप महत्व आहे, एका मताने सुद्धा फरक पडतो. त्याच्यामुळे फक्त आता प्रचारच करू नका, तर मतदानाच्या दिवशी मतदार सुद्धा मतदान केंद्रापर्यंत जातील ह्याची जास्त खबरदारी घ्या. बूथवर बसून गर्दी करण्यापेक्षा प्रत्येकाच्या सोसायटीमध्ये प्रत्येकाने जा, एक एक सोसायटी प्रत्येकाकडे वाटून घ्या, जेणेकरून ह्या या सोसायटी ही शंभर मतदार आहेत, हे दोनशे मतदार आहेत, यांचं मतदान झाल्याशिवाय मी बूथवर येऊन बसणार नाही याची जिम्मेदारी घ्या, जेणेकरून शंभर टक्के मतदान आपलं सगळीकडे होत जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला एवढीच विनंती आहे, यावेळेस थोडंसं मतदान प्रक्रिया वेगळी आहे. सगळ्यांनी माझी व्हिडिओ बघितलीच असेल, न्यूज चॅनलला माझी व्हिडिओ बघितलीच असेल की मतदान कसं करायचं आहे.
नगराध्यक्षपदाच्या मत उमेदवारांसाठी एक मशीन आहे आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी एक मशीन आहे. अ ग्रुप, अ गट आणि ब गट असे दोन गट असणार आहे आणि एका मशीनवर नगराध्यक्षाची निवडणूक मतदान प्रक्रिया कशी आहे तीही मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. पहिले नगराध्यक्षाचं मतदान करायचं, त्याच्यानंतर नगरसेवक अ गटातील नगरसेवकचं मतदान करायचं, त्याच्यानंतर ब गटातील नगरसेवक मतदान करायचं. असे तीन मतदान झाले की तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण होते. एवढी सगळ्यांनी खबरदारी घ्यायची. एकच बटन दाबून किंवा दोनच बटन दाबून प्रत्येकाने निघून यायचं नाहीये. त्याच्यामुळे तुमचं मतदान अर्धवट राहील किंवा एकाच मशीनवर तीन बटन सुद्धा दाबायचे नाहीये. कमळ चिन्ह बघा आणि मतदान करा, एवढंच आपल्या डोक्यामध्ये फिट ठेवा आणि मतदान केंद्रात जा. लोकांना जास्तीत जास्त आवाहन करा की जर आपल्याला आपलं बदलापूर शांत आणि सुशिक्षित संयमी लोकांच्या हातात द्यायचं असेल तर भाजपच्या उमेदवारांना निवडून दिल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाहीये. जर तसं झालं नाही तर तुमच्या माता भगिनींना घरातून, तुमच्या मुलीबाळींना घरातून निघायची ताकद राहणार नाही. सगळेजण एका दडपणाखाली जगत राहतील. त्याच्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती आहे की भाजपच्या उमेदवारांना आणि भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी तीन मतदान करायचे आहे, एवढं लक्षात ठेवून मतदान करा आणि सगळ्यांना विजयी करा. आज इथे मला बोलवून जो मान सन्मान दिला त्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानते. प्रणिताताई, किरण दादा, अण्णासाहेब खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या सर्व कोर कमिटीचे मी धन्यवाद देते. मला पुढे कार्यक्रम असल्या कारणाने मी जास्त वेळ थांबू शकत नाही, मला रजा द्यावी एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
एकदा आपण सगळ्यांनी नारा द्यायचंय, रुचिताताई आगे बढो, हम तुम्हारे साथ है. ओके, त्यांना पण वाटलं पाहिजे की आपण त्यांच्या सोबत आहेत. आहे सगळे सोबत? सगळे रुचिता त्यांच्या सोबत आहे? दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. रुचिताताई आगे बढो, रुचिताताई आगे बढो, रुचिताताई आगे बढो. जय श्रीराम. खूप खूप धन्यवाद. अगदीच थोडक्या शब्दामध्ये आपल्या नगराध्यक्ष पदासाठी दावा सांगणाऱ्या आपल्या लाडक्या सुशिक्षित सुसंस्कृत सर्वांना आपल्याशा वाटणाऱ्या मैत्रिणीचं नातं जमणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आपल्या घरातील ताई वहिनी वाटणाऱ्या रुचिताताईंनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि यापुढे महाराष्ट्र राज्य सचिव आणि माजी शहर अध्यक्षा मीनलताई मोरे हा झंझावात आता तुमच्या समोर येणार आहेत. जोरदार टाळ्या मीनलताई मोरे.
प्रवीण दादा चौधरी यांनी मंचावर यायचं आहे. काही मान्यवर उशिरा आले होते, त्यांची नावं घ्यायची राहिली होती. मुकेश दादा ठाकूर आपले स्वागत आहे. सारंगदादा घोरपडे कृपया आपण मंचावर यावं, आपल्याला या कार्यक्रमात सहर्ष स्वागत आहे. शिवशंकर गिरी, संजय दादा अहिवाळे आपल्या या कार्यक्रमात स्वागत आहे. दुर्वांकुर वारंग आपल्याला विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे. पुन्हा एकदा नम्र विनंती, ज्या ज्या मान्यवरांची आम्ही नावं घेत आहोत ते सगळ्यांना मंचावर येण्याची विनंती. प्रवीण दादा चौधरी कृपया आपण मंचावर यायचं आहे. आणि आता आपल्या सगळ्यांच्या समोर एकच आवाज, मिनलताई मोरे.
जमलेल्या माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींनो, मातांनो आणि कामगारांनो, माझ्या सख्यांनो, माझ्या जीवलगांनो, आज खंडोबाचं नवरात्र आहे. त्या दिवशी मला असं वाटतं सगळ्या माणसांनीच खुर्च्या भरलेल्या आहेत. ही स्त्री शक्ती आज आमच्या प्रत्येक उमेदवाराच्या मागे कायमच उभी असते. प्रभाग क्रमांक अकरा उमेदवार किरणजी बाविस्कर, प्रणिताताई कुलकर्णी यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी आज इथे आपल्यासमोर व्यक्त होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे साहेब, माजी नगरसेवक अण्णासाहेब कुलकर्णी, माजी नगरसेविका प्रणिताताई कुलकर्णी, दाईंजी दादा, आईवाले दादा, माझी तरुण उमेदवार सुरेंद्र दादांची मुलगी, व्यासपीठावर बसलेल्या माझ्या सगळ्या सख्यांना, खरं तर त्यांची नावं घ्यायची गरज नाही, कारण मी त्यांच्या हृदयात आणि त्या माझ्या हृदयात आहे. आणि आम्ही सगळ्या कोणाच्या हृदयात आहोत तर बदलापूर शहराच्या होणाऱ्या नगर अध्यक्षा सौ रुचिताताई घोरपडे यांच्या हृदयात. मला आल्या आल्या सगळ्या माझ्या सख्या जवळ गोळा झाल्या. मी म्हणाले टेन्शन घेऊ नका, जाणारे जातात, जे आपले असतात ते कधीही जात नाही. ज्या पक्षामध्ये आपण जेव्हा म्हणतो की आम्ही वीस वर्ष काम केलंय, आम्ही एकोणतीस वर्ष काम केलंय, तर असं बोलणाऱ्या महिला शेवटच्या क्षणाला ज्यांनी आपल्याला घडवलंय, ज्यांनी आपल्याला नावारूपाला आणलंय, त्यांना कधीही सोडून जात नाही. दादा बरोबर? आणि जे आपले असतात ते कधीच सोडून जात नाही. त्रास आम्हालाही होतो, त्रास आम्हालाही दिला, पण मी नेहमी सांगते, ज्या ज्या विभागामध्ये, ज्या ज्या प्रभागामध्ये.